पोलीस अधीक्षक समीर शेख व उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथकाचे प्रमुख पोलीस नाईक सचिन जगताप व महिला पोलीस कॉन्स्टेबल राजश्री खाडे यांनी मुला-मुलींना महिलांविषयक कायदे, पोक्सो कायदे, मोटर वाहन कायदे, मोबाईल वापरताना घ्यावयाची दक्षता, सायबर गुन्हे याविषयी माहिती दिली. तसेच डायल एक एक दोन व डायल एक शून्य नऊ एक अभया योजनेचीही माहिती दिली. निर्भया पथक क्रमांक पाच मुलींच्या सुरक्षिततेसाठी सज्ज असून मुलींनी कोणत्याही प्रकारचा त्रास होत असल्यास तत्काळ निर्भया पथकाशी संपर्क साधायचे आवाहनही करण्यात आले. निर्भया पथकाला तुमचा एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह असे आवाहन मुलींना करण्यात आले. यापुढे एस टी स्टँड परिसरात फिरणाऱ्या रोड रोमियोंची गावातून धिंड काढली जाईल असा इशाराही देण्यात आला.
दाखवलं दाखवलं आपल्याला एक व्हीलचेअर सुद्धा आपल्या शाळेकरता दिलेले आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण शाळेसाठी सुद्धा काय करू शकतो भविष्यात, हे सुद्धा एक उदाहरण आपल्या पुढे आहे. म्हणजे अशा प्रकारे आपलं जर चांगलं वर्तन असेल, आपल्याकडून काहीतरी चांगल्या गोष्टी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.